शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेनेचे युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्यामार्फत ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 लाख वह्यांचं वाटप यशस्वीरित्या पार पडले. 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2026 या दिवसामध्ये राबवण्यात आलेल्या उपक्रमाअंतर्गत मतदारसंघातील विविध शिवसेना शाखा परिसरातील गरजू होतकरू विद्यार्थी यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. शिक्षणासाठी आवश्यक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान आणि आनंद स्पष्टपणे दिसून आला. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांनी दिलेल्या समाजकारणाच्या शिकवणीचा वारसा पुढे नेत एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांची जनसेवेची परंपरा युवासेना जपत असून शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 लाख वह्यांच्या वाटपातून या आदर्शाची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. यावेळी बोलताना युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक म्हणाले की, वरिष्ठ नेत्यांचे वाढदिवस हे केवळ थाटामाटात साजरे करण्याचे दिवस नसून समाजासाठी समाजोपयोगी कामं करण्याची एक महत्त्वाची संधी असते. म्हणून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यामध्ये हातभार लावणे हेच खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा करण्याचं औचित्य आहे. जनतेकडून मिळणाऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद हाच आमच्यासाठी सर्वात मोठा सन्मान आहे.